जय श्रीराम. मी पांडुरंग फड, शिक्षक आहे. मागच्या काही दिवसापासून जे बांगलादेशमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे, तिथल्या हिंदूंवरती जे अमानुष अत्याचार चालू आहे, तिथले मंदिरं पाडण्यात आलेले आहेत, आया बहिणींची आबरू लुटण्यात आलेली आहे आणि तिथले जे अल्पसंख्याक समुदाय आहे त्यांच्यावरती जे अत्याचार झाले त्याचा निषेध म्हणून सकल हिंदू समाज उदगीरच्या वतीनं येत्या 25 तारखेला आपण उदगीर बंदची हाक दिलेली आहे. तर आम्ही समस्त उदगीरकरांना विनंती करणार आहोत की या बंदमध्ये सहभागी होऊन या घटनेचा निषेध करावा. अशा घटना म्हणजे समाजाला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीच्या विरोध हा बंद आहे. समस्त उदगीरकरांनी या बंदमध्ये सहभागी व्हावं. रविवार असल्यामुळे शाळा कॉलेजेस तर अगोदरच बंद असतील. जे बाजारपेठ आहे समस्त व्यापाऱ्यांना विनंती आहे आणि समस्त उदगीरकरांना विनंती आहे की आपण या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि या घटनेचा निषेध करावा, जेणेकरून येणाऱ्या काळात अशा घटना घडणार नाही आणि अशा प्रवृत्तीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध एक कठोर शासन झालं पाहिजे. तर या प्रवृत्तीचा निषेध म्हणून येत्या 25 तारखेला सकल हिंदू समाज उदगीरच्या वतीनं आपण बंद पुकारलेला आहे. तर सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊन आणि त्याच दिवशी आपण एक मोटरसायकल रॅली काढणार आहोत. या रॅलीमध्ये सहभागी व्हावं व या बंदमध्ये सहभागी होऊन समस्त उदगीरकरांनी या घटनेचा निषेध करावा.
मी दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता आहे. बांगलादेशामध्ये जे लोकशाही पद्धतीनं सरकार अस्तित्वात होतं, सैनिक शासकांना ते उलथून लावलं आणि एक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. त्यामध्ये असं पेपर मीडिया आणि प्रिंट मीडिया व्हिडिओजमधून काही आम्हाला असे दृश्य दिसतात की तिथल्या हिंदूवरती अत्याचार होत आहे, तिथल्या हिंदू मंदिरावरती ते ध्वस्त केलं जात आहे, ते व्हायला नको आहे, त्याचा कुठेतरी आपण निषेध केला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते म्हणा, संघटनांनी 25 तारखेला बंदची हाक दिलेली आहे. तर याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हावं अशी एक नम्र विनंती करतो, जेणेकरून भविष्यकाळामध्ये अशा घटना भारतामध्ये तर होणार नाही आहेत, असे कोणी हिंमत करणार नाही, तरी पण एक प्रिकॉशन म्हणून आपण एक निषेध म्हणून आपण केला पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर मला एक नम्र विनंती करायची आणि जाहीर आवाहन करायचं आहे की यांनी सगळे सहभागी व्हायचे.
सतीश राजेंद्र पाटील, श्रीराम प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे. तसेच 13 वर्षापासून हिंदुत्वाचं कार्य करतोय.
सध्याची जी परिस्थिती बांगलादेशमधील आहे तिथील बहुतांश लोक हे 70 ते 80% दलित व मागासवर्गीय आहेत आणि या आमच्या हिंदू बांधवावर ज्या प्रकारे अन्याय होत आहे अशा प्रकारचा अन्याय जर तिथल्या हिंदूंनी जर मुस्लिम समाजावर केला असता, तिथले जर मशिदी पाडले असते, तिथल्या त्यांच्या आया बहिणीची जर इज्जत लुटली असती, तर आज जगामध्ये कशा प्रकारचं हौदोस माजला असता त्याचं उदाहरण आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. तर आमच्या आया बहिणीची जी इज्जत चाललेली आहे, त्यांचं त्या ठिकाणी धर्मांतरण करण्यात येत आहे, त्यांचं त्या ठिकाणी कत्तली करण्यात येत आहे, तसेच त्या ठिकाणी अनेक मंदिरं नष्ट करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस 1971ला बांगलादेश हा अलग स्वातंत्र्य म्हणून झाला, त्यावेळेस तिथल्या जे श्रीकृष्ण मंदिर म्हणून होतं, तर त्यावेळेस त्यांनी 6 महिने या लोकांना जवळपास 2 लाख लोकांना दररोज आपल्या या मंदिरातून त्यांना अन्नदान दिलं, त्यांचे पोट भरले. पण आज तेच लोक आपल्या या हिंदू मंदिरावर घाला घालून ते संपूर्ण नष्ट करत आहेत. तिथली परिस्थिती एवढी खराब आहे, एवढी वाईट वाटतं की तिथल्या आपल्या आया बहिणीला धर्मांतर करण्यासाठी त्यांच्यावर बलात्कार जितके काही झाले त्यासाठी तिथल्या मुस्लिम महिला व मुली देखील त्या ठिकाणी कार्य करत आहेत. मी काही पुस्तकातून वाचन केलं होतं की यामध्ये मुस्लिम महिलाही कार्य करतात, पण आज साक्षात मी जे बांगलादेशमध्ये पाहिलं, खरंच मला अत्यंत वाईट आणि दुःख वाटलं की मी या भारतामध्ये हिंदू म्हणून खरंच जगायच्या लायकीचं आहे का? मग मी हिंदू म्हणून जगत नाही. मला वाटतं या ठिकाणी एक मोठं षडयंत्र होत आहे की आमच्या हिंदू बांधवावर या भारत देशात तर जाऊ द्या, या बांगलादेशमध्ये कशा प्रकारचा हाल आहे ते पाहायचं आहे, म्हणजे पाहत आहे. दुसरा विषय भारत देशाचं बोललं म्हणजे आपण 1947 जे भारत पाकिस्तान फाळणी झाली तोही विषय आपल्या समोर आहे. त्यात 1990ला जे काश्मीरमधून आपण पिटाळून लावलं तेही आपल्या समोर आहे. त्यानंतर आपल्यावर आता सध्या जो राजस्थान या ठिकाणी मेवात म्हणून एक जिल्हा का तालुका आहे, त्या ठिकाणी एक उजैनी नावाचं गाव आहे. त्या उजैनी गावामध्ये हिंदूंचं फक्त 1500 लोक हिंदू आहेत आणि त्या 1500 हिंदूंना दररोज संध्याकाळी 15-15ची टीम करून त्या ठिकाणी त्यांना आपलं संरक्षण करावं लागतं, आपल्या आया बहिणींचं रक्षण करावं लागतं. संपूर्ण समाज त्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. मुद्दा असा उठतो की त्या ठिकाणचा जो मुस्लिम समाज आहे यांच्या आया बहिणीचं इज्जत तुटल्यानंतर त्यांच्या घरावर जाऊन जे मुस्लिम लोक असे केल्यात त्यांच्या घरावर जाऊन का दगड फेकत नाही? जे कारण आहे त्या कारणात ते उद्ध्वस्त का करत नाही? मग आमच्या काय हिंदूच्या आया बहिणी दिसतात का त्यांना? जो काही बांगलादेशमधला मुद्दा आहे तोही अशाच प्रकारचा आहे. म्हणजे जर पाहायला गेलं तर भारतामध्ये सुद्धा आज ही परिस्थिती आपण पाहत आहोत. आता गायकवाड साहेब म्हणले की भारतामध्ये अशी परिस्थिती झाल्यानंतर होणार नाही, पण सध्याची परिस्थिती अशी आहे. असे अनेक उदाहरणं आहेत. लवजाचं उदाहरण आहे. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून कशा प्रकारे आज आपण तीव्र बाईट पाहत आहोत अनेक जणांची. असे अनेक मुद्दे आपल्या सध्या या ठिकाणी तग धरून आहेत. पण हिंदू समाज एवढा शांतपणे झोपलेला आहे आणि हा झोपणार.